अनुलोम विलोम करत राहायचा. या ठिकाणी वसंतराव नाईक आश्रम शाळा या शाळेमध्ये सुंदर असं योगाचं शिबिर या ठिकाणी सुरू आहे. हे सर्व मुलं आनंदाने अनुलोम विलोम करत आहेत. छानपैकी अनुलोम विलोम केल्यामुळे जे जे आजार आहेत हे आजार दूर करण्यासाठी या अभ्यासाचा चांगल्यापैकी फायदा होतो. त्याचप्रमाणे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी या अभ्यासाचा फायदा होतो आहे. छानपैकी आपल्याला छाती भरून श्वास घ्यायचा, सोडायचा, छानपैकी श्वास घ्यायचा, सोडायचा. फुफ्फुसासंबंधित असणारे आजार, श्वासासंबंधित असणारे आजार हे सर्व दुरुस्त करण्यासाठी अभ्यास आहे. आपली ऑक्सिजन शक्ती टिकून राहण्यासाठी या अभ्यासाचा चांगल्यापैकी फायदा होतो. त्यामुळे हे अभ्यास करत राहायचं, करत राहा छानपैकी अभ्यास. सुंदर असा अभ्यास आपल्याला करायचा. छान अभ्यास करा. छाती भरून श्वास घ्या, सोडा. दुसरी हाताची मुद्रा जी आहे ते ध्यान मुद्रा लावायची आणि करत राहायचं. छानपैकी घ्या, छानपैकी सोडत राहा. अनुलोम विलोम. वाती संबंधित असणारे आजार, फुफ्फुसा संबंधित असणारे आजार, स्मरणशक्ती, रक्ताचं अभिसरण, शुद्ध रक्ताचा पुरवठा आपल्या शरीरामध्ये या अभ्यासामुळे जास्तीत जास्त होतो. ऑक्सिजन वायूमुळे रक्ताची निर्मिती होते. असा सुंदर असा आपल्याला अभ्यास करायचा. छान, इथेच थांबूया.